कवलापूर विमानतळ जमिनीलगतचे प्लॉटिंग बांधकामे तात्काळ थांबवा, कृती समितीकडून स्थळ पाहणी आज जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार. सांगली, 15 ऑक्टोबर. कवलापूर विमानतळाच्या 165 एकर क्षेत्रालगत काही भूखंड विक्री केली जात आहेत, काही बांधकामे केली जात आहेत, ती तात्काळ थांबवावीत. जिल्हाधिकाऱ्यांना त्याबाबत नोटीस जारी करावी अशी मागणी विमानतळ बचाव कृती समितीच्या बैठकीत आज करण्यात आली. या प्रश्नावर गुरुवारी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांची भेट घेण्याचे ठरले. कृती समितीचे निमंत्रक पृथ्वीराज पवार यांच्यासह माजी आमदार नितीन शिंदे, सतीश साखळकर, माजी नगरसेवक हनुमंत पवार, संतोष पाटील, डॉक्टर संजय पाटील, हमाल पंचायतचे विकास मगदूम, नितीन चव्हाण, शिवसेनेचे शंभूराज काटकर, शुभम चव्हाण, गजानन साळुंके, आनंद देसाई, युसुफ उर्फ लालू मिस्त्री, पिंटू कर्वेकर, विजय साळुंके, शुभम चव्हाण यांनी विमानतळाच्या जागेची स्थळ पाहणी केली. त्याआधी पंचमुखी मारुती रस्त्यावरील कष्टकऱ्यांची दौलत येथे बैठक झाली. त्याला पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या पुढाकाराने विमानतळासंदर्भात सुरू असलेल्या प्रयत्नांबद्दल आभार व्यक्त करण्यात आले. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी या जागेचा बाजार रोखून तेथे विमानतळाला सकारात्मकता दाखवल्याने सांगलीच्या विकासाला गती येईल अशी भावना व्यक्त करण्यात आली. या ठिकाणी काहींचा अजूनही प्लॉट पाडून जागा हडपण्याचा प्रयत्न असेल तर तो ओळखून सांगलीकरांनी सावध राहिली पाहिजे अशी सूचना देखील करण्यात आली. कवलापूर विमानतळाच्या जागेवरील पाहणीत काही ठिकाणी भूखंड विकसित करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे चित्र समोर आले. विमानतळाच्या मूळ जागेपासून काही अंतरावर हे काम सुरू आहे. शिवाय काही ठिकाणी बांधकामे केली जात आहेत. त्याचा उद्देश विमानतळाला बाधा आणण्याचा आहे का हे तपासून घेतले पाहिजे, असे मत नितीन शिंदे आणि पृथ्वीराज पवार यांनी व्यक्त केले. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने संबंधितांना नोटीस बजावली पाहिजे अशी मागणी सतीश साखळकर यांनी केली. नितीन शिंदे म्हणाले, विमानतळाची जागा हडपण्याचा प्रयत्न सांगलीकरांनो हाणून पाडला. आता विमानतळ उभे करायचे लक्ष्य साध्य केल्याशिवाय गप्प बसायचे नाही. सरकारने योग्य दिशेने पावले उचलली आहेत, त्यामुळे अपेक्षा वाढल्या आहेत. आता कोणत्याही कारणाने माघार घेऊ नये. येथे विमानतळ होणे म्हणजे सांगलीच्या विकासाला योग्य दिशा मिळणे हे स्पष्ट आहे. पृथ्वीराज पवार म्हणाले, सांगलीचे बलस्थान शेती, शेतमाल, शेतमाल प्रक्रिया आहे. त्यामुळे या ठिकाणी कार्गो विमानतळ झाले पाहिजे. त्या दृष्टीने आवश्यक जमीन अधिग्रहित व्हावी. कवलापूर, बुधगावचे शेतकरी या विकास प्रक्रियेला निश्चितपणे साथ देतील. आम्ही त्यासाठी पुढाकार घेऊ. हा सांगलीच्या विकासाची नवी सुरुवात ठरेल. सतीश साखळकर म्हणाले, जिल्हा प्रशासनाने तातडीने या जमिनीभोवतीची पाहणी करून अतिक्रमण बांधकाम होणार नाही याची काळजी घ्यावी. याबाबत त्यांची भेट घेऊन विनंती करू.